शेतकरी मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षय काळेमध्ये. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये दोन हजार पंचवीसचे सर्वात जास्त उत्पन्न देणारे कापूस वाण बघणार आहोत आणि तसेच आपण कोणते वाण लावले पाहिजे हे पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, जे पहिले वाण आहे ते म्हणजे प्रभात सीडचे मॅक्स कॉट हे वाण. मित्रांनो, हे वाण एकशे पंचेचाळीस ते दीडशे दिवसात येणार हे वाण आहे. याच्या बोंडांचे वजन जर आपण पाहिले तर पाच ते सहा ग्रॅम याच्या एका बोंडाचे वजन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. याचे बोंडे हे मोठे व टपोरे असल्यामुळे वेचायला सोपे हे असे वाण आहे. तसेच मित्रांनो, हे हे रसशोषक किडीला देखील अत्यंत सहनशील असे हे वाण आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचे जे वाण आहे ते म्हणजे राशी सीडचे सहाशे एकोणसाठ हे वाण. या वाणाच्या बोंडाचे वजन जर आपण पाहिले तर या वाणाच्या बोंडाचे वजन देखील पाच ते सहा ग्रॅम आपल्याला पाहायला मिळते. एका झाडाला साधारण एकशे वीस ते एकशे चाळीस बोंडे लागतात. या वाणाचे जर आपण कोरडवाहू जमिनीमध्ये जर या वाणाचे उत्पन्न पाहिले तर हा प्रति क्विंटल एकर उत्पन्न आपल्याला हे वाण या ठिकाणी देते. आणि बागायती क्षेत्राखाली जर आपण याची लागवड जर केली तर आपल्याला पंधरा ते अठरा क्विंटल प्रति एकर याचे उत्पन्न आपल्याला या ठिकाणी पाहायला या ठिकाणी भेटते. या वाणाचा कालावधी जर आपण पाहिला तर हा वाण दीडशे ते एकशे ऐंशी दिवसांचा कालावधी या वाणाला या ठिकाणी लागतो आणि हे वाण देखील रसशोषक किडीला अत्यंत सहनशील असे वाण आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचे जे वाण आहे ते म्हणजे यू एस ॲग्रोसीडचे सत्तर सदुसष्ट हे वाण. या वाणाची लागवड महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर केली जाते. या वाणाच्या एका बोंडाचे वजन जर आपण पाहिले तर या वाणाचे एका बोंडाचे वजन साधारण सहा ते साडेसहा ग्रॅमपर्यंत एका वाणा एका बोंडाचे वजन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या वाणाच्या बोंडांची संख्या जर आपण पाहिली तर एका झाडाला साधारण पंच्याहत्तर ते शंभर बोंडे आपल्याला पाहायला मिळतात. या वाणाचे उत्पादन जर आपण पाहिले तर प्रति एकरी पंधरा ते अठरा क्विंटल उत्पादन तुम्हाला ह्या वाणातून मिळू शकते. हे वाण दीडशे ते एकशे साठ दिवसामध्ये या ठिकाणी येते. हे वाण रस शोषणाऱ्या किडींसाठी आणि रोगां इतर रोगांना अत्यंत सहनशील असे वाण आहे. तर मित्रांनो, तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये या वाणाची निवड त्या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, त्यानंतर आपण जे वाण बघणार आहोत ते म्हणजे अजित सीडचे हे अजित एकशे अकरा हे वाण. याच्या लागवडीचा काळ हा मे ते जून दरम्यानचा आहे. लागवडीचे अंतर आपण जर बघितले तर चार बाय दीड फुटाचे तुम्हाला अंतर या ठिकाणी ठेवायचे आहे. याच्या एका बोंडाचे वजन साडेपाच ते सहा ग्रॅम या ठिकाणी आहे. बोंडांची संख्या जर आपण प्रति झाड पाहिली तर शंभर ते दीडशे या ठिकाणी तुम्हाला याची बोंडांची संख्या पाहायला मिळणार आहे. याचे उत्पादन जर आपण पाहिले तर कोरडवाहूमध्ये म्हणजेच पावसावर जर तुमची शेती अवलंबून असेल तर तुम्हाला सहा ते बारा क्विंटल उत्पन्न तुम्ही घेऊ शकता.
जर तुमची जमीन सिंचनयुक्त असेल तर तुम्ही बारा ते अठरा क्विंटल प्रति एक एकर उत्पादन तुम्ही या वाणातून घेऊ शकता. याचा कालावधी जर आपण पाहिला तर एकशे चाळीस ते एकशे साठ दिवसाचे वाण आहे. हे वाण रस शोषणाऱ्या किडींसाठी आणि रोगांना अत्यंत सहनशील असे वाण आहे आणि हे वेचणीसाठी देखील अगदी सहज आणि सोपे असे वाण आहे. अजित एकशे अकरा या वाणाची निवड तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, त्यानंतर जे पुढचे वाण आहे ते म्हणजे तुलसी सीडचे कबड्डी हे वाण. या वाणाची लागवड देखील तुम्ही करू शकता. मित्रांनो, त्याचबरोबर तुलसी सीड्स तुलसी सीडचे पंगा हे देखील वाण तुम्ही लावू शकता. पुढचे जे वाण बघणार आहोत ते म्हणजे अजित सीडचे अजित एकशे प पंचावन्न बीजी हे वाण. या वाणाचे देखील तुम्ही या ठिकाणी लागवड करू शकता. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही प्रभात सीडचे प्रभात सुपरकॉट या वाणाची देखील तुम्ही निवड करू शकता. तसेच तुम्ही कंपनीचे मेरिट या वाणाची देखील तुम्ही लागवड करू शकता. तसेच तसेच मित्रांनो, तुम्ही निजोडी सीडचे आशा एन एन सी एस नव्वद अकरा या वाणाची देखील आपण लागवड करू शकतो. तर मित्रांनो, मी सांगितलेल्या वाणांपैकी तुम्ही कोणतेही वाण यावर्षी तुम्ही लावू शकता. जबरदस्त उत्पादन देणारे हे वाण आहेत. या वाणातील कोणतेही वाण तुम्ही जर लावले तर हे जबरदस्त हे वाण आहे. आपण शेतकऱ्यां शेतकऱ्यांनी सांगितलेल्या अनुभवातून हे काही वाण मी तुमच्यासाठी निवडून आणले होते. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.